नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला मस्त अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा छोटा कुकर मी गरम करत ठेवलेला आहे. तुम्ही कढईमध्ये पण बनवू शकता. त्याच्यामध्ये आपण तेल काढून घेऊया. तर अर्धी पळी तेल घेतलेलं आहे. आवडीप्रमाणे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालू शकते. गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. छोटा एक चमचा टाकायचं मोहरी. मोहरी एकदम बारीक आहे बघा. छोटा एक चमचा टाकायचं जिरं. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हिंग पावडर. त्यात टाकायचे आपल्याला कढीपत्ता. त्यात टाकणार आहे आता मी एक मिडियम आकाराचा कांदा. चॉपरला मी एकदम बारीक करून घेतलेला आहे. कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त जरी टाकलं तरी पण चालू शकते आणि एवढं जरी टाकलं तरी पण चालेल. तर कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा मस्त असा भाजून घेतलेला आहे. त्यात टाकायचे आपल्याला आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची अशी कुटून घेतलेली. ह्याच्यामध्ये थोडंसं तुम्ही सुक्कं खोबरं जरी टाकलं तरी पण चालू शकते. आता थोडंसं वल्लं खोबरं जरी टाकलं तरी चालेल. आता हे पण चांगलं भाजून घेऊया. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. चांगलं सगळं भाजलं गेलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकायचं एक मोठ्या आकाराचं टोमॅटो आणि हे पण आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. सॉफ्ट असल्यामुळे मी टोमॅटो जरा मोठं मोठंच कापून घेतलेलं. त्यात टाकायचे मसाले. छोटा एक चमचा जिरे धने पावडर, छोटा एक चमचा गरम मसाला पावडर, थोडीशी टाकली हळद, चवीप्रमाणे मीठ आणि मिरची पावडर टाकलेली आहे. कलरवाली पण आहे, तिखटवाली पण आहे. मिरची पावडरच्या जागी तुम्ही कोणता पण मसाला जरी टाकला तरी चालेल, छान लागेल. करून बघा एकदा. आता हे एकच मिनिट फक्त मी परतून घेणार आहे. मस्त असं बघा मी परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 3 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. आता हे जर नाही टाकलं तरी पण चालू शकतं. मिक्स करून घेऊया. त्यात टाकणार आहे 3 मोठ्या आकाराच्या शेवग्याच्या शेंगा आणि छोट्या आकाराचे 7 बटाटे. तुम्हाला मी बटाटा पण दाखवते, पहिले हे टाकून घेते. सगळं काढून घेतलेलं आहे बघा. सगळं अशा आकाराचे असतात बघा, लाल कलरचे, खूप चविष्ट लागतात बरं का. ह्याची स्वच्छ धुवून ह्याची साल काढून हे असे उभे कापून घेतलेले आहेत. बारीक जरी कापले तरी चालेल. आता ह्यात तुम्हाला मी सांगते, ह्याच्यामध्ये तुम्ही 2 वांगी पण टाकू शकता, खूप चविष्ट अशी भाजी होते. आता हे काय करते, चांगलं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता ह्याच्यामध्ये बघा चिंचेचे छोटे छोटे आकाराचे 2 बुटकं मी अशी पाण्यामध्ये भिजत घातली होती. हे पूर्ण धुवून घेतली होती पहिली आणि मग भिजत घातली होती. ते सगळे टाकून घेणार आहे. आणि ह्याच्यामध्ये काय करणार आहे, एकदम थोडासा गूळ घेणार आहे, बिन केमिकल गूळ आहे बघा. आता हे सगळं मिक्स करून घेते. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही चिंच पाण्यामध्ये चांगली भिजली की नाही तर मग त्याचा तुम्ही गर काढून पण टाकू शकता. ह्याच्यामध्ये टाकणार आहे कोमट पाणी थोडंसं. मिक्स पहिलं करून घेऊया. मस्त असं बघा मिक्स करून घेतलेलं आहे. पाणी आपण ह्याला अर्धा ग्लासापेक्षा थोडंसं कमीच टाकलेलं आहे. आता आपण काय करू, ह्याला झाकण लावून घेऊया. तुम्ही असं शिजवलं तरी पण चालू शकते. मी फक्त ह्याच्या काय करणार आहे, बारीक गॅसवर 2 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर एकदम थंड झालेला आहे. आपण परत खोलूया ह्याला.
बघा मस्त अशी झालेली आहे. पूर्ण थंड होऊन द्यायचा बरं का, कारण थंड जर नाही झाला ना खोलू नका तसा. आणि जर तुम्हाला एकदम गाळा असं शिजलेला पाहिजे असल्या का नाही तर मग तुम्ही 3 शिट्ट्या करा. एकदम मस्त असं होतं ना आणि एकदम छान अशी शिजली गेलेली आहे. अशा पद्धतीमध्ये बघा, हे बघा किती शिजलेली 2 शिट्टीमध्ये बारीक गॅसवर. फास्ट गॅसवर जर केले ना तर मग तुम्ही जास्त शिट्ट्या करू नका, नाही तर काय होतं माहिती का, शेंगाचा पूर्ण गाळ होतो, खाता येत नाही. पण इतकी चविष्ट अशी लागते ना, एकदा करून बघा. ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं वांगं वगैरे टाकू शकता. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.